बरोबर, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
चल ग बाई चल, नुसती भांडायला तयार असते नुसती बाहेर प्रत्येक वेळी बाहेर.
हा शपथ.
बाई पावर वाढलं होतं कल्याणला जाऊ ना.
हा बेटा, नमस्कार बाबा. नमस्कार नमस्कार. गळे भेट गळे भेट गळे भेट. नाही जेवण बिवण काय. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, तुम्हाला रक्षाबंधन निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दोन दिवस झाले प्रतिभा प्रतिभाच्या घरी गेली होती आणि आता प्रतिभा येणार आहे. रक्षाबंधन माझी बाकी आहे. प्रतिभा जेव्हा येईल तेव्हा माझ्या बहिणी आहेत ते मला राखी बांधेल. प्रतिभाचा वेट करतोय. दहा मिनिटाच्या अंतरावर आहे प्रतिभा. वेदांत पण गेला आहे. थोडी एक्साइटमेंट आहे कारण तीन दिवस वेदांतला घरामध्ये बघितलं नाही आहे, व्हिडिओ कॉलवर बघतोय. तर खूप मज्जा येणार आहे. अं, प्रतिभाची वाट पाहतोय, तोपर्यंत विश्रांती घ्या. मित्रांनो, आरू सुद्धा आलेली आहे इथे, वेदांतचा वेट करत आहे. काय बोलते आरू, कोणाचा वेट करतेस तू इथे? वेदांतचा वेट करते का? राखी बांधायची तुला? अरे पप्पांची, या पप्पांचं पण आगमन झालेलं आहे इथून. अहो फाटक लागलाय, पाच सहा गाड्या गेला बोलते पप्पा. तर हा टाइम गलत आहे. आता फाटक आपल्याला काय माहिती, फाटकवरून गाड्या कुठून येतात, कधी येतात. मित्रांनो मित्रांनो प्रतिभा येणार होती पाच मिनिटात. फाटक लागतो, तुम्हाला तर माहीतच आहे, माझे व्हिडिओ बघत असाल तर. आणि मी इथे उभा होतो खाली, पण नंतर कळलं की रक्षाबंधन असल्या कारणाने खूप ट्रॅफिक आहे आणि इथे आम्हाला वीस मिनटं मी उभा आहे. प्रतिभा ट्रॅफिकमध्ये अडकलेली आहे. फायनली प्रतिभाचा कॉल आला, बोलली की फाटक क्रॉस केला आहे, लवकरच येईल. आरू कंटाळून तिथे बसले खाली. काय बोलते आरू? आणि शेवटी फायनली गाडी आलेली आहे, दाखव तिकडे.
ही बाबा आले.
वेदांत वेदांत बच्ची काय नाही, तुला माहित नाही तू आला म्हणून. हा बेटा,
अच्छा, नैतिक दादाकडे नाही घेऊन गेली.
नैतिक दादाकडे नाही घेऊन गेला तुला? ए आरू, नैतिक दादाकडे का नाही घेऊन गेली? आता आरू तुला राखी बांधणार बेटा. हॅलो, वा वा. आरू दीदीला दे बेटा, खा थोडासा. आरू दीदीला दे. असं नाही करायचं बेटा, कट्टी घे घे आरू घे. Good boy good boy. काय बोलते प्रतिभा, कसं वाटलं तुला? नमस्कार बाबा. नमस्कार नमस्कार. गळे भेट गळे भेट गळे भेट. नाही जेवण बिवण काय इकडे आला बघ.
तुमची वाट बघून आम्ही
हा, जा, जा ना, जा ना तू. हे जा प्रतिभा तुला जा. क्यू आर कोड दे ना मला. चल, thank you.
चला चला, एकच माळा चढायचा तरी आम्हाला लिफ्टने जायचंय, मेंटेनन्सचे पैसे वसूल करायचे. जावा तुम्ही, जावा, बाय. मला खाली यायची काय गरज होती तुम्हाला?
अरे तू गप.
नाही सांगा ना, तुम्हाला खाली यायची काय गरज होती हो? लाईटिंग तर अशी केलं सगळे गणपती आले घरात आतापासूनच.
चालू आता उद्या आजच्या दिवस. अरे बापरे, मला बघ.
ये बेटा, चल.
महाराज पधारे है, महाराज आ रहे हैं. सगळ्यांना बघायला लागलं. अरे वा, मॅचिंग ड्रेस संध्या.
हा?
सगळ्याचा मॅचिंग आहे, सगळ्याचा मॅचिंग आहे.
मॅचिंग घालून आले.
बबडाच्या आणि माझे कुठे मॅचिंग मॅचिंग.
अरे वा.
म्हणजे तू कुठे गेला होता? कुठे गेला होता? मला नाही घेऊन गेला. तुला आठवण झाली आईची?
आई कुठे बेटा?
नाही, आई गेली बुर्र.
आई कुठे आहे? जा आईला भेट जा लवकर.
काय करते रे?
हा ठीक आहे, आई उपास सोडते, जाऊ दे.
नको रे, नको जाऊ.
ए, हिच्याकडे मारा जरा. ॲटिट्यूड. भाई पावर वाढलं वाटतं कल्याणला जाऊ ना, कल्याणला जाऊन पावर वाढलं वाटतं.
काय बोलतो तू?
इथे नाही काढायची, तिकडे चप्पल.
शिस्त आहे ते, शिस्त लावलं ते.
कोणी काढली चप्पल?
मामी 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 काढत होती ना, बोलतो इथे नाही
त्याने एक काढली, एक घालून घेऊन.
अरे एक चप्पल त्याने इथे काढली.
काढायची. हा.
आणि आणि मी त्याला उचलून घे.
चल इथे या, इथे पप्पाकडे ये, पप्पाकडे ये.
रे इकडे रे.
Good boy, good boy. मग माझ्या पप्पाला कडक मध्ये एकदम. हे थांब थांब बेटा, थांब थांब. दे अजून, दे दे दे, तुला दुसरा देतो हा नवीन बेटा.
काय का बांधलं, का बांधलं?
चल घे.
मग मी आणला केक.
बसा बाबा, बसा.
तुला पण आणला.
आई
मॅचिंग मॅचिंग घातले बाबा सासरे बुवानी जावई बाबांनी.
अरे वा, मॅचिंग मॅचिंग काय बात आहे. हा बेटा,
आपण आले तरी विचारलं नाही कशी आहे काय, पाणी दिली.
बापरे बाप, किती आरोप करते, किती आरोप करते,
मी जाऊन पाणीच मिळाली.
कसलं कर.
हा,
किती आरोप करते पप्पा.
काय काय झालं, काय झालं?
आता मी बाहेरून आले
पप्पा नाही नाही
हा
तर उभी होती ना ताई, मग मला विचारलं पण नाही कशी आहे काय.
हा
मी मला मी स्वतः जाऊन पाणी घेतला आणि मी हे लोक
पप्पा
काय झालं?
किती खोटी बोलते.
आल्यावर पाणी नाही देत काय?
नाही नाही पप्पा, मी इथे उभी होती, वेदांना घेतलं पण मला हिने आवाज दिला नाही पप्पा.
हा,
बघा म्हणजे ॲटिट्यूड किती होते
मग मॅचिंग मॅचिंग बोलून गेली ना तुम्ही दोघांनी मॅचिंग केली.
बघा बाप्पा. फक्त माझे फक्त पॉईंट बघत असते बा प्रतिभा.
हा, पॉइंट बघितला.
फक्त बघा बाबा, बघा झगडा करते माझ्या बरोबर.
<laughs> अरे ते बाबा विचार दोन तास ट्रॅव्हलिंग करून आले एवढ्या ट्रॅफिक मध्ये, तर तुमचं तरी काय चाललंय नुसतं? हा बच्ची काय करतो रे तू?
दहा पंधरा मिनिटात निघेल.
काय करतो? केक खातो? Good boy.
गो
ड्रेस घातलेला काय तो?
कोणता ड्रेस आहे? मी साडी घातली बघ.
नाही, तिथे बघितलं मी बेडरूम मध्ये गेली ना बॅग ठेवायला तेव्हा.
कोणता ड्रेस घातला
भाई प्रतिभाची नजर बघ.
ते बघ दाखवते. घागरा चन्या चोली.
बघू बघितलं बघ. हिचा ड्रेस मला होणार का मग सांगा जरा मला.
होईल ना, त्याच्यात काय. हे बघा.
ते घागरा चोली घातलं तर काय झालं, फक्त व्हिडिओ साठी तर तुला काय प्रॉब्लेम आहे?
हा, ते विचारलं खाली, मग प्रॉब्लेम याचा अर्थ कसा प्रॉब्लेम?
बघितलं बाबा, म्हणजे तुला असं वाटतं की मी तुझे कपडे घालते, फक्त काय घागरा चोली मी आईला विचारून घातलो इथे पण.
विचारू नको काय? हा, मग तेच विचारलं, तुम्ही घातली का एवढंच विचारलं.
पण कशाला विचारायचं?
कशाला विचारलं?
आई शपथ, प्रतिभाची इज्जत.
घागरा चोली माझी.
<laughs>
असं मी बोलू काय, कशाला विचारायचं? तसं थोडी असतं.
अगं पण घातलं तर काय झालं, काढून पण ठेवलं बाई, मला
तसं नाही
अगं
नको तो घागरा चोली बाई.
बोलली, विचारलं खाली, असं नाही बोलली तुम्ही
नाही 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 ऍक्च्युली काय आलं नाही, तिथे कोणाची
बाई मोठी चुकी झाली हो बाई.
कोणता?
चुकी नाही झाली. ऍक्च्युली प्रतिभाने संध्याला विचारलं की बाबा तुम्ही ड्रेस घातला होता का, त्याच्यावर एवढी धिंगाणा करायची गरज नाही, कारण तुम्ही काय बिग बॉसच्या घरात नाही की एवढी एवढीशा गोष्टीला
मग हा हा,
हा हा पॉइंट आहे.
धिंगाणा करणार. काय बोलताय आई?
बरोबर.
नाही पण मला विश्वास आहे, तरी मी आईला बोलले आई मला घागरा चोली घालायचं तर मला प्रतिभा बोलली आईला, पण तिला माहिती नाही की आजच घालणार आहे म्हणून बस.
हा, नाही नाही, राग नाही, मी फक्त विचारायचं काम केलं, विचारलं.
तर तुला राग नाही ना आला? ओके
असं थोडी बोले कशाला घातलं काय, असं बोलली
ओके बाई, ओके ओके,
ओके ओके बरोबर, पॉइंट आहे पॉइंट
काय मी?
चल ग बाई चल, नुसती भांडायला तयार असते नुसती बाहेर प्रत्येक वेळी बाहेर.
आहे. हा शपथ.
भांडायला कशाला?
तू का असं म्हणजे विचारलंस की काय घातलं असं विचारलंस का तू?
मी बॅग ठेवायला गेली, मला दिसलं म्हणून मी विचारलं, त्याच्यात काय ना.
म्हणजे काय विचार, का घातलंस घागरा चोली असं विचारलंस?
असं नाही, तुम्ही घातलेलं का घागरा चोली असं?
काय का समजा तुझं तर काय पण.
ए मग मी काय बोलली, घातलं त्यात काय आलं एवढं घातलं काय झालं, थोडासा गोष्ट
हा मग तेवढंच बोलायचं. हा घातला होता, एवढा काय तुला तिकडे घरी गेले आणि
नाही ते आलं होतं, तुम्ही माझा ड्रेस घातला होता काय?
आयुष्य अशी बोलली प्रतिभा तू. <laughs>
तेच बोलणार ना, घातलं तर मग तुम्ही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला
हे काय हे बोलायची पद्धत
हा
असं विचारलं, मग राग येणार नाही.
नाही. हे बघ मला आज ताई तुम्ही ड्रेस घातला तर प्रेमाने बोला, तुम्ही माझा ड्रेस घातला होता का?
काय असं नाही,
हे काय
काय बोलते
विचारणारच ना, आतमध्ये मला असा ड्रेस दिसला तर विचार.
पण बोलायची टोन बघ, माझा ड्रेस घातला होता का ऍक्शन करून.
टोन कसली?
असं नाही.
आता मी तसे बोलली, मग तुम्ही काय बोलले, तुला काय प्रॉब्लेम आहे का, असं कसं
हा
पप्पा हिचा एक घागरा चोली नाही घातला तरी एवढं
बोलायला पाहिजे?
ते तुमचा तुम्ही तिकडे बघा.
हा पॉइंट आहे पॉइंट आहे पॉइंट आहे. आई मी काय बोलतोय आता, आई आली आता तू आता तू सांग चुकी कोणाची आहे इथे?
आईला विचारायचा.
बाय.
मुलीची पण साईड नाही घ्यायची आणि सुन. अरे बापरे, पहिला नमस्कार कडक वाला.
नमस्कार.
Marathi चक्करल्यासारखं झालं ना म्हणून.
नाही जेवण करतो.
आई बाबा फोनवरती हा येतो मी अर्धा एक तासामध्ये, ऐकलंस का आता बाबा? तसं काय पाठवलं आता बाबाला आपण.
कुठं अर्धा एक तासात जात आहे?
नाही जातो ना मी.
हा बघितला.
नाही
<laughs>
हो
नाही सोमवारी मी नाही थांबणार.
हो बाबा नाही नाही नाही
हो, आता गर्दी मारणार.
नाही नाही, लोकल न जाईन मी.
गर्दी
अहो सकाळी जावा ना आता.
नाही नाही,
सकाळी जा बाबा.
नको नको, सकाळी जावा.
सण माझ्या बहिणी येणार आहे तिकडून, मुलुंडवरून येईल.
कुठे येणार आहे? दादरला?
दादाला बहिणी येईल.
मग आता कल्याणला परत एवढ्या लांब जाणार तुम्ही?
हा बरोबर आहे.
नाही नाही
नाही बाबा, ते मला असं चालणार नाही, मला नाही चालणार.
हा, नाही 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 चाललं चाललं आज सण सुद्धा आहे घरामध्ये.
अरे एवढ्या लांबून त्यांची बहीण येणार आहे, लक्षात ठेव.
बाय.
बहिणीचं किती जीवा भावावरती. मग खास करून ते प्रतिभाला सोडायला इकडे आले होते, आता परत ते कल्याणला जाणार आहे कारण त्यांची बहीण येणार आहे एवढ्या लांबून.
ओहो,
ते कापता येईल आठ नऊ मध्ये दहा वाजता येईल.
थोडासा तेल लाव, गरम होतंय.
थोडंच लावते रे.
झूम बिम नको करू, असं ठेव, असं जा. हम्म.
बसली. खा ना, खा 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 खा.
बंदूक होती त्याच्यात. याच्यात होती, आतमध्ये होती.
इथे बघ अम्मा.
त्याच बंदूक होती, बंदूक होती त्यात.
किती प्रेम आहे बघा प्रतिभाचं.
<laughs> सॉरी.